बघा इकडे.
सुप्रसिद्ध डॉक्टर निखिल इंगळे याचा आज वाढदिवस, त्याचा वाढदिवस होता म्हटला, तर त्यानं शिवभोजन थाली जितके की येतात बा, तुम्हाला माहीत आहे ना, आपल्या बसस्टँडवर शिवभोजन थाली आहे, त्या ठिकाणी आता जे जे गरजू लोक आहेत त्या ठिकाणी भोजन करतात.
ठीक आहे, घ्या दुसरा घ्या. या काकू इकडे. चला दुसरा. बस बस बस.
तर त्याचा आज भोजनाचा खर्च याशिवाय गोड मिष्टान्न त्यानं त्याच्या वाढदिवसानिमित्त वाटप केलं. म्हणजे वाढदिवस जर अशा पद्धतीनं साजरा केला की नाही भाऊ, तर जराशी त्या वाढदिवसाला की नाही जरासं युनिक केल्यासारखं वाटते.
फोडीत आहे दादा, त्याच्या फोडीत आहे.
नाही तर तुम्हालाच माहीत आहे आजकाल ते तो केक कापणं, तोंडाला केक फासणं, हे करणं आणि ते करणं, त्यापेक्षा डॉक्टर साहेब, हे डॉक्टर साहेब जर म्हटले तर बा भल्लेच प्रसिद्ध आहेत.
पहा नको आता इकडं, कंटिन्यू सुरू द्या. डन. झालं झालं.
आता लय तालुक्यातलं सारायलाच माहीत आहे की डॉक्टर साहेब याच्याजवळ दुरून दुरून पेशंट येतात म्हटलं. असे डॉक्टर निखिल इंगळे याचा आज वाढदिवसानिमित्त त्याने शिवभोजन थालीत की नाही जे बा गरजू लोक असतात याले अन्न वितरित केलं.
चला जाऊ द्या. या काकू इकडे.
पाहू आपण जरासा कार्यक्रम कोण्या पद्धतीचा आहे आता.
या काकू. काय म्हटलं? तसंच केलं ना. Gavran ninety.
तर आज आमचे डॉक्टर साहेब आहेत, डॉक्टर निखिल इंगळे साहेबांचा वाढदिवस होता आहे. डॉक्टर साहेब, वाढदिवस असला की आपलं शिशी गिशी, मंगळवार बुधवार असला की आपला कापकूपचा कार्यक्रम मस्त पटला राजा मला. मस्त गरीब गरीब लोकल जेवण दिलं तुम्ही तर.
अं, गावरान Gavran ninety चॅनलवर बघितलं होतं अं, की बा इथे व्हिडिओ वाढदिवस साजरा करण्यात केला तर फार चांगला राहते. इथे खूप डेपोमध्ये गरजू लोक येतात. अं, खूपसे म्हणजे मेळघाटातले राहतात, बाहेरचे राहतात, आपल्या परतवाडा सिटीमधले पण राहतात. त्यांना म्हणजे जेवणाची पण व्यवस्था नसते. त्यासाठी इथे त्या Gavran ninety माध्यमातून हा कार्यक्रम घेण्यात आला आहे. अं, त्याच्यानंतर मला अजून दोन शब्द सांगायचे आहे की आपण हॉटेलमध्ये जाऊन वाढदिवस साजरा करतो, बारमध्ये जाऊन वाढदिवस साजरा करतो. वाढदिवस म्हणजे नेमकं काय आहे? ज्या दिवशी आपल्याला आपल्या आईनं जन्म दिला त्या आईला किती दुःख झालं. ते दुःख झाल्यानंतर आईनं सहन केलं. सहन केल्यानंतर आपल्याला जन्माला आल्यानंतर ती एवढं दुःख सहन करून तरी पण ती हसली. आणि आपण हॉटेलमध्ये जातो, पार्ट्या करतो, दारू पितो आणि आपला बर्थडे सेलिब्रेट करतो, म्हणजे वाढदिवस सेलिब्रेट करतो आणि मौज मस्ती करतो. तेव्हा आपल्या घरच्यांना माहीत पडते की नाही बा, आपण तर हे खूप गलत काम करत आहे.
तर त्यांच पुन्हा त्या त्याच आईला आपण दुःख देऊन आलो. ज्या दिवशी जन्म दिला त्या दिवशी तिला दुःख झालं आणि वाढदिवसात त्रास झाला, म्हणजे जन्म देऊनही त्रास झाला आणि आज दारू पिऊनही त्याच आईला त्रास होतोय की आज तर माझा मुलगा दारू पिऊन पार्टी करून राहिला, घरी फुल ओव्हरलोड येऊन राहिला, मग तो वाढदिवस म्हणण्यात काय अर्थ?
तर आणखी एक आमच्या डॉक्टर साहेबाचा मित्र आहे. काय बा, मस्त कार्यक्रम केला बा, गरजू लोक जेवण खाऊन दिलं या ठिकाणी तर.
काही नाही, आमचे निखिल सर आहे, डॉक्टर साहेब, यांचा वाढदिवस होता.
हम्म.
तर यांचं म्हणणं असं आहे की बा वाढदिवस बाहेर न करता जिथं आपली गरज आहे किंवा आज आपण आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे आपण देऊ शकतो त्या हिशोबानं माझा आपल्या gavran ninety वर राजेंद्र सर गवईचा वाढदिवस होता, तर त्यांनी पण इथं जेवणाचा कार्यक्रम राबवला होता.
हम्म. हम्म. हम्म.
तर ते आम्हाला खूप छान वाटलं, मला पण छान वाटलं, सरांना पण खूप छान वाटलं. तर सरांची हेच इच्छा होती की आपण पण हा कार्यक्रम करावा आपल्या वाढदिवसाच्या दिवशी.
तर आज डॉक्टर निखिल इंगळे याचा वाढदिवस होता, त्याच्या माध्यमातून या ठिकाणी जे शिवभोजन थाली आहे या ठिकाणी पाना गरजू लोक येतात, थैल्या गेल्या डबे घेऊन. तसंच ते प- कोणी असते कोणी नसते काय त्या पद्धतीने येतात आणि हे बस स्टँडवर दुरून दुरून लोक येतात आणि या ठिकाणी जेवण दिलं जाते. तर तुम्हाला जर या ठिकाणी शिवभोजन थालीत जर तुम्हाला जेवायची व्यवस्था करायची असेल तर या ठिकाणी अशोक भाऊ पिंपळे असतात, साडे दहा वाजताच्या आसपास यायचं आणि काही नाही शंभर लोकांची या ठिकाणी थालीची व्यवस्था, एक हजार रुपये द्यायचे, म्हणजे आपल्या दिलेल्या पैशात एक गरजू लोक त्या ठिकाणी भोजन करतात. कॉन्सेप्ट चांगला. डॉक्टर साहेब, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि बस स्टँडवर जर किंवा बस स्टँड आहे, बाजार समितीत आहे, या ठिकाणी जर आपण अशा पद्धतीनं वाढदिवस साजरा केला तर खरोखर गरजू लोक, फार गरीब लोक या ठिकाणी जातो जेवण करायला, तर त्याच्या पोटात आपल्या म- तसं तर गव्हर्नमेंटच्या माध्यमातून जाते, पण खारीचा वाटा आपल्या वाढदिवसानिमित्त जर आपण दिला की नाही तर असं मनाला चांगला वाटते. नाही तर काय वाढदिवस म्हटलं की फोड शिशीन ढोस दारू हा कार्यक्रम आपल्याला नाही पटत.